13 वर्ष जुना नेहरू मार्केट वाद पुन्हा पेटला. अहिल्यानगरात नेहरू मार्केट संकुलाबाबत आयुक्त व गाळेधारकांची झालेली बैठक आज पूर्णपणे फिसकटली. आयुक्तांनी गाळेवरच्या मजल्यावर देऊ असा प्रस्ताव मांडताच गाळेधारक संतापले आणि थेट बैठकीतून बाहेर पडले. मूळ गाळेधारकांची ठाम मागणी होती, गाळे खालच्या मजल्यावरच द्यावेत, कारण भाजीपाला किंवा किरकोळ सामान घेणारा ग्राहक दुसऱ्या मजल्यावर चढून जाणार नाही. नेहरू मार्केटचा विकास 2012 पासून प्रलंबित असून त्यावेळी महापालिकेने एका वर्षात जागा देऊ अशी लेखी हमी उच्च न्यायालयात दिली होती. आता नवीन संकुल उभारताना एकूण 72 ओटेधारक, 12 गाळेधारक आणि 3 भाडेकरू अशा सर्वांना जागा देण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मात्र जागा वरच्या मजल्यावर देण्याच्या निर्णयाला गाळेधारकांनी एकमुखाने विरोध केला. माजी नगरसेवक संजय झिंजे म्हणाले, गोरगरीब गाळेधारकांवर अन्याय होऊ देणार नाही. आयुक्त राजकीय दबावाखाली काम करत आहेत. त्यांनी आश्वासन पाळलं नाही तर आम्ही पुन्हा न्यायालयात जाऊ. यानंतर गाळेधारकांची बैठक बहिष्कृत केली आणि प्रकरण आता अधिकच गंभीर रूप घेत आहे.
ह्या प्लॅनमध्ये ते काय म्हणले आम्हाला की तुम्हाला आम्ही तुमचे 10 गाळे तुम्हाला आम्ही खाली देऊ. हे प्लॅनचं झेरॉक्स हे म्हणले होते, या प्लॅनच्या हिशोबाने तुम्हाला आम्ही आमचे गाळे 10 खाली देऊ आणि 72 ओटे देऊ. काल हा शब्द म्हेत्रे साहेबांनी आम्हाला दिला होता, म्हणून आम्ही आज इथे मिटिंगला आलो होतो. आमचं म्हणणं फक्त एवढंच होतं मिटिंगमध्ये की आमचे 10 गाळे ते 4 गाळे जे ते म्हेत्रे साहेब म्हणले आम्हाला वरती देऊ. आता प्रकल्प अधिकारी असे म्हणतात, आयुक्त साहेब असे म्हणून राहिले. आता याच्यात कुणी खरं बोलतं आणि कोण आणि कोर्टामध्ये हे आहे, साहेबांकडे बी आहे कमेंट ऑफ केलेले कोर्टामधला की तुम्हाला भाजीवाल्यांना तुम्हाला गाळे ग्राउंड फ्लोअर द्यावा लागणार आहे.
आपण साहेब, आपल्याकडे कोर्टाचं लेखी आहे ना, आपल्याला पहिले फर्स्ट रेफरन्स भाजीवाल्यांना आहे म्हणून भाजीवाल्यांना फर्स्ट रेफरन्स आपल्याला दिलेला आहे ना.
ज्यावेळेस तुम्ही आम्हाला गाळे बेसमेंट देतो, आम्ही कोर्टात गेलो होतो, त्या टायमाला कोर्टात तुम्हीच ॲफिडेविट करून लिहून दिलेले आहे साहेब की हे गाळे आम्ही तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला देऊ. बरं, तुम्ही हा प्लॅन द्या आम्हाला दिलेला आहे. ह्या प्लॅनमध्ये तुम्ही काय सांगितलं साहेब आम्हाला की तुमचे हे 10 गाळे आणि 72 ओटी इथे लिहिलेलं आहे, 72 ओटे आणि 10 गाळे इथं देऊ. फक्त विषय होता 4 गाळ्यांचा. फक्त आज ते आम्हाला त्या मिटिंगला बोलवलं की तुम्हाला 4 गाळ्या आम्ही वरती देऊ. पण आज जर का साहेब म्हणले की आम्ही तुम्हाला पहिल्या मजल्यावर गाळ्या देऊ, तर भाजी घ्यायला माणूस पहिल्या मजल्यावर जाणार कसं काय? सगळ्यात पहिले इथं भाजी घ्यायला माणूस टू व्हीलरवर थांबून भाजी मागतो प्रत्येक ठिकाणी, आणि तो भाजी घ्यायला पहिल्या मजल्यावर कसं काय जाईल भाजी घ्यायला? म्हणजे हे जर का हे गोरगरीब लोक ह्यांनी कुठं जायचं? आता तुम्ही जर का मार्केटचं काम चालू करणार, मग ह्या भाजीवाल्यांना व्यवसाय द्यायला जागा तुम्ही देणार कुठं? मग आता 2 वर्ष तुमच्या कामाला लागणार आहे साहेब. मग हे जागे गोरगरीब लोक ह्यांनी ते उदरजीवन कसं करायचं यांचं, यांनी प्रपंच कसं चालायचं यांचं?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आयुक्त हे कोणत्या तरी राजकीय व्यक्तीच्या दबावाखाली काम करतात. ते त्यांचं अजिबात ह्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा निर्णय ते घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला बोलवलं कशासाठी? पालिकेने बोलवलं ना आज आम्हाला, महानगरपालिकेने, किंवा आज आपल्याला चर्चा करायची. कुठं पण गाळे देऊ कसं काय?
ते भाडेकरी कुठं होते? ग्राउंड फ्लोअरला होते. भाजी कॉमन सेन्स आहे एक साधा, की भाजी जर विक्री करणारा मनुष्य आणि भाजी घेणारा मनुष्य तो दुसऱ्या मजल्यावर जाईल का? तर ह्याच्यामध्ये आयुक्त साहेबांचा जो दादागिरी जी करतात ना आमच्या गोरगरीब लोकांवर, कोणत्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली राहून, तर ही दादागिरी चालणार नाही. कोर्टामध्ये ॲफिडेविट करून दिलेलं आहे महानगरपालिकेने, तर ह्या दादागिरीला आम्ही लोकशाही पद्धतीने उत्तर देऊ.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.